आणि सकाळचा नाश्ता आहे भारतीय परंपरेमध्ये, विशेषतः कोकणामध्ये खूप महत्त्वाचा आहे. तर भाताची पेज किंवा मऊ भात म्हणजे कार्बोहायड्रेट, त्याच्यावरती मेथकूट हे वेगळ्या डाळींचं योग्य मिश्रण, त्याच्यावरती स्नेह म्हणजे तूप आणि त्याच्यासोबत लोणचं, लिंबाचं लोणचं किंवा आंब्याचं लोणचं एखादं किंवा दही आणि त्यासोबत खारोट्या, त्याला खारोट्या म्हणतात, म्हणजे पापड आणि कुरडया. हे सकाळचं दाबून नाश्ता करून शेतात गेलं की ह्याच्यातनं भूकच लागत नाही नंतर. म्हणजे निदान एक वाजेस्तर, म्हणजे बायोलॉजिकल क्लॉक शरीराचं सांगतं आपल्याला की आता भूक लागली, चला जेवायला. ते साधारण दुपारी बारा नंतर वाज लागतं. तर हे जर आपण व्यवस्थित नाश्ता केला, आता शेतात तयार झालेला भात बिनपॉलिशचा, तो मऊ पद्धतीने गुरगुट्या भात त्याला म्हणतात, तसं शिजवलेला, ते शिजवताना त्यात थोडंसं मीठ घातलेलं, आणि हे जे अतिशय पौष्टिक आणि पोटभराचा नाश्ता असतो, ह्याच्यात हे सगळं शेतात तयार झालेलं असतं, विकत आणायचं काही गरज नसते. आता या कोरड्यासुद्धा पापड तांदळाच्याच असतात, पापड उडदाचा असतो. तर हे सगळं आपल्याकडे करणं ही परंपरा आहे आणि हे करून खाल्लं तर सौख्य, आनंद आणि पौष्टिकता या तिन्ही गोष्टी मिळतात, ज्याला आपण समृद्धी म्हणतो.
उत्तम.